Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची मस्त चटपटीत अशी ब्रेकफास्टची रेसिपी आहे. चवीला चटपटीत आणि करायला झटपट अशी ही रेसिपी आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, मग कळेल तुम्हाला हा पदार्थ कशाचा केलेला आहे ते. त्यापूर्वी तुम्हाला एक काम करायचं आहे, माझ्या चॅनलवरची रेसिपी तुम्ही याआधी कधीच पाहिली नसेल आणि पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि रेसिपीला लाईक पण करायचं आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक टीस्पून मोठा टीस्पून पांढरे तीळ घातलेत. पांढरे नसतील तर काळे तीळ घातले तरी चालतील. आणि पाव टीस्पून मी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी दोन टीस्पून चिली फ्लेक्स घालते आहे. दोन टीस्पून चिली फ्लेक्स घातल्यानंतर काय करायचं आहे, या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण काय करायचं आहे, हा जो भोपळा आहे तो मोठा होता, त्याचा मी कट करून अर्धा भोपळा घेतला आहे आणि भोपळा धुवून घेतला आहे. त्याची वरची अशी साल काढून घ्यायची आहे आणि भोपळा आपल्याला चांगला खिसून घ्यायचा आहे. आता इथे व्हिडिओ बघणाऱ्या सर्व मैत्रिणींना एक रिक्वेस्ट आहे, प्रत्येक वेळेस माझे व्हिडिओज बघताना सबस्क्राईब करायचं नाही आहे. सबस्क्राईब आपण फक्त एकदाच करायचं आहे. काही महिला काय करतात, व्हिडिओ बघताना प्रत्येक वेळेस सबस्क्राईबचं बटन दाबतात. त्यामुळे काय होतं, तुम्ही आधी जे सबस्क्राईब केलेलं असतं ते अनसबस्क्राईब होतं आणि मग तुम्हाला माझ्या रेसिपी अपलोड केलेल्या कळत नाही. तेव्हा सबस्क्राईब एकदाच करायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक वाटी रवा घातला आहे. ज्या वाटीने आपण पाणी मोजून घेतले त्याच वाटीने बरोबर एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा थोडा जाड असला तरी चालेल किंवा बारीक असला तरी चालेल. आणि आता याच्यामध्ये आपण खिसून घेतलेला भोपळा आहे तो घालायचा आहे. हे पहा, हा भोपळा आपण याच्यामध्ये घातलेला आहे आणि आता हे छान असं मिक्स करायचं आहे. रव्याची एकही गुठळी त्याच्यामध्ये तयार झाली नाही पाहिजे, इतकं व्यवस्थित ते छान मिक्स करायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. जर चुकून झालीच असेल गुठळी तर ती चमच्याने फोडून काढायची आहे. आता हे सगळं छान मिक्स झालं आहे, त्याच्यावरती मी एक पाच मिनटं झाकण ठेवते. पाच मिनटं झाल्यानंतर आपण हे झाकण काढून घ्यायचं आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे त्याच्यावरती आपण मस्त अशी भरपूर कोथिंबीर घालायची आहे. आता इथे आपण भोपळा वापरलेला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही गाजर घातलं तरी चालेल किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्याही सगळ्या मिक्स भाज्या घातल्या तरी चालेल. तर आता हे छान आपलं मिक्स झाले कोथिंबीर आणि हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर हे अगदी छान थंड झालं पाहिजे, तरच त्याचे छान असे गोळे करता येतात आपल्याला.
हे सगळं मी प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. आता ते थंड झाले. प्लेटमध्ये बारीक छोट्या प्लेटमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. तेल मी ते हाताला थोडंसं लावून घेणार आहे. आणि आता ही जाळीची प्लेट आहे, याच्यावरती आपण ते गोळे करून ठेवायचे आहेत. तर ह्या जाळीच्या प्लेटला मी असं व्यवस्थित छानपैकी तेल लावून घेते आहे. हे पहा, व्यवस्थित तेल लावायचं आहे कारण ते गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे मोदकाप्रमाणे उकडून घ्यायचे आहेत. आता पुन्हा मी दोन्ही हातांना व्यवस्थित असं तेल लावून घेते आणि त्याचे लिंबा एवढे आपल्याला छान मस्त गोळे तयार करायचे आहेत. हे पहा, हा असा मस्त गोळा तयार करायचा आहे. हा असा छान गोळा तयार झाला की तो त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. हा आपला एक गोळा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सगळ्या रव्याचे आपल्याला असे छान गोळे हे आपण तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यावरती ही प्लेट ठेवते आणि त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे. आता माझ्याकडे मोदक पात्र नाही आहे म्हणून मी अशा पद्धतीने उकडवून घेते. तुमच्याकडे मोदक पात्र असेल तर तुम्ही त्यातसुद्धा ही प्रोसेस करू शकता. आता हे आपल्याला दहा मिनटं उकडून घ्यायचं आहे. दहा मिनटं झाली आहेत. आता झाकण काढून घेऊयात आणि आता ही प्लेट बाजूला काढून ते थोडं थंड होऊ द्यायचं. हे पहा, हे छान वाफवलं गेलं आहे, हाताला चिकटत नाही आहे. आता गॅस बंद करून घेते मी आणि हे थंड होऊ देते. पुन्हा मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी दोन टीस्पून तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल थोडं गरम झाल्यानंतर एक टीस्पून मोहरी घातली आहे, एक टीस्पून जिरं घातलेलं आहे, अर्धा टीस्पून मी हिंग घालते आहे आणि जिरं मोहरी छान तडतडू द्यायची. पुन्हा मी एक टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे, अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे, दहा बारा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. तुम्हाला हवं तर आलं लसूणची पेस्टसुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. दोन टीस्पून मी आता पांढरे तीळ घातले आहेत आणि आता हे छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे तेलामध्ये परतून झाल्यानंतर हे जे आपण रव्याचे बॉल तयार केले ते याच्यामध्ये घालायचे आहेत आणि सगळं व्यवस्थित छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला त्या बॉलला लागला पाहिजे. आता इथे जे मी रव्याचा वापर केलेला आहे तर त्याच्याऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचे सुद्धा असे बॉल करून घेऊ शकता. हे पहा, वरून मस्त अशी छानपैकी मी आता कोथिंबीर घातलेली आहे. हे आपलं तयार झालेलं आहे. आपण आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. हे पहा, किती छान मस्त दिसायलाही छान दिसतंय आणि एकदम पौष्टिक हेल्दी असा ब्रेकफास्ट आहे. लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा द्यायला खूप छान आहे. रव्यापासून आपण असे अनेक नाश्त्याचे पदार्थ बनवू शकतो. त्यातले बरेचसे पदार्थ मी माझ्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, त्याची लिंकसुद्धा मी याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर हा आपला पदार्थ तयार झालेला आहे. हे पहा, दिसायलासुद्धा किती सुंदर दिसतोय.
तर रेसिपी आवडली असेल तर पुन्हा सांगते, चॅनलला सबस्क्राईब एकदाच करायचं आहे. प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघताना चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर पण करा.